Priyanka Vadra ह्या प्रचारात सक्रिय झालेल्या आहेत. Latur इथं प्रियंका वाड्रा यांची सभा होणार आहे. दुपारी 3 वाजता प्रियंका वाड्रा यांची सभा होईल. त्यानंतर त्या लातूरकरांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. तर Latur इथं प्रियंका वाड्रा यांची सभा होणार आहे. त्यानंतर त्या लातूरकरांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. दुपारी 3 नंतर त्यांचा लातूरकरांशी संवाद असणार आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान 7 तारखेला होत आहे. त्यासाठी Latur येथे मविआच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी प्रियंका वाड्रा यांची सभा होती आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडलेत. उदय, प्रियंका वाड्रा यांची सभा 3 वाजता होणार आहे. कशा प्रकारे सभेची तयारी सुरू आहे?
नक्कीच जगदीश, जर आपण पाहिलं तर Latur लोकसभेची ही जी निवडणूक आहे ती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट निवडणूक होत आहे. एकीकडे जर आपण पाहिलं तर महायुतीकडून गेली 5 वर्ष खासदार म्हणून काम पाहिलेले सुधाकर शृंगारे यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर महाविकास आघाडीकडून म्हणजेच Congress कडून जे आहे ते डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आणि खरं तर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ Latur जिल्ह्यातील उदगीर येथे आज Congress च्या नेत्या प्रियंका वाड्रा गांधी यांची सभा होणार आहे. खरं तर त्या तोडार पार्टी येथील विलास सहकारी कारखाना येथे हेलिपॅडने त्यांचं आगमन होणार, हेलिपॅडवर त्यांचं आगमन होणार आहे. त्यानंतर त्या उदगीर येथील सभेला उपस्थित राहून उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित देखील करणार आहेत. खरं तर Latur लोकसभेचं जे हे वातावरण आहे ते त्या 3 ते 4 दिवसांमध्ये अगदी तापणार आहे, कारण मोठ्या दिग्गज नेत्यांच्या सभा ज्या आहेत त्या Latur लोकसभेमध्ये त्या कार्यक्षेत्रामध्ये होणार आहेत. त्यामध्ये जर पाहिलं तर आज प्रियंका वाड्रा गांधी यांची सभा होते, त्यानंतर 30 तारखेला नरेंद्र मोदी यांची देखील Latur येथे सभा होणार आहे. त्यामुळे आजच्या जर सभेचं आपण पाहिलं तर Congress ची जे कार्यकर्ते आहेत ती मोठ्या संख्येने सभास्थळाकडे येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जगदीश.
उदय, प्रियंका वाड्रा यांच्या या सभेचा लातूरमध्ये मविआच्या आणि Congress च्या उमेदवाराला किती फायदा होऊ शकतो?
नक्कीच आपण जर पाहिलं तर इथं लातूरमध्ये, Latur लोकसभेमध्ये जर बघितलं तर थेट लढत जी होते ती Congress आणि भारतीय जनता पार्टी अशीच होते. त्यामुळे Congress ला कुठेतरी ताकद देण्यासाठी आता बघा लातूरच्या औसा विधानसभेचे जे आहेत बसवराज पाटील जे माजी आमदार होते ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झाले. त्यामुळे Latur तालुक्यात मध्ये जर बघितलं, Latur लोकसभेमध्ये जर बघितलं तर तिथं काही बसवराज पाटलांचा त्या Latur लोकसभेला काही फटका बसतो का हे पाहणं महत्वाचं आहे.
जी.
त्याचबरोबर शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सून ज्या आहेत त्या देखील भारतीय जनता पार्टीत दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे Congress ला कुठंतरी आता खिंडार पडलेला आहे आणि ह्या Congress ची बांधणी करण्यासाठी प्रियंका वाड्रा गांधी या देखील ताकद लावणार आहे. त्याचबरोबर अमित देशमुख जे आहेत ते Congress ची बांधणी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच जे कार्यकर्ते आहेत त्यांना नवचैतन्य या सभेतून मिळणार आहे.
जी, धन्यवाद उदय दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.